शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या काँग्रेसचा, शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या काँग्रेसचा.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन संकपाळ यांनी या वाचाळवीराने आदरणीय शिवाजी महाराजांची तुलना आपल्या शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतान बरोबर केलेली आहे. ज्या टिपू सुलतानाने या रयतेवर अन्याय केला, हिंदू धर्मातल्या कित्येक जणांच्या कतली केल्या, हिंदू धर्मांची देवळं पाडली, अशा या रयतेवर अन्याय करणाऱ्या टिपू सुलतानची तुलना ज्या शिवाजी महाराजांनी आम्ही महाराष्ट्रातलेच नव्हे तर आपल्या संपूर्ण देशामध्ये आम्ही पुण्यश्लोक शिवाजी महाराजांना दैवत मानतो आमचे. आणि या शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, रयतेला एक चांगलं स्वराज्य दिलं. अशा शिवाजी महाराजांची तुलना, शिवाजी महाराजांच्या बरोबर तुलना या टिपू सुलतानची होऊ शकत नाही. आणि या काँग्रेस पक्षाचा आम्ही आणि या अध्यक्षांचा त्यांच्या आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं धिक्कार करतोय, निषेध व्यक्त करतोय. आणि जरा जर या काँग्रेस पक्षाला थोडीशी जरी या शिवाजी महाराजांच्या, आपल्या पुण्यश्लोक शिवाजी महाराजांच्या बद्दल आदर असेल तर त्यांनी त्या हर्षवर्धन संकपाळाबरोबर कठोर कारवाई करावी आणि त्यांना त्या पदावरून निलंबित करावं. परत एकदा मी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं या काँग्रेस पक्षाचा आणि त्यांच्या या वाचाळवीर हर्षवर्धन संकपाळाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतोय.